मी भाऊ भाऊची का भाऊ अरे तो पुढे घे ना.
थांब ना, थांब ना. हा हा.
भाऊचा दरवाजा, आजू भाऊचा दरवाजा समजलं का? हा मेरी हा मेरी जान.
तर सकाळ सकाळी भाऊ त्याला हवेत चढून त्याच्या शर्टाला हात पुसून घेतो आणि काय मामानी भाऊला ट्रॅक्टर काढायला सांगितलं होतं आणि मामाच्या मनात धाकधूक चालू होती, भाऊला ट्रॅक्टर येते का नाही, येते का नाही. तिथं पार्किंगमध्ये लावायचं होतं ट्रॅक्टर. पाच दहा मिनिटं तिथेच खेळून मागं पुढं मागं पुढं खेळून काय माहिती काय चाललंय, बघू शकता तुम्ही. आणि कसं तरी ट्रॅक्टर मागे घेतो आणि सक्सेसफुली पार्किंगमध्ये पार्क करून टाकतो बिना किसी टेन्शन के. आधा हिंदी अर्धी मराठी, यही अपने ब्लॉग का स्टाईल.
आ चुके हैं तो गुड मॉर्निंग. तो ये है मेणबत्ती और ये मेणबत्ती आठवीं के पोरों को बिगाड़ते हैं. आता की आम्ही सगळे जेवण करायला बसलो होतो, बरोबर. आणि अमन आणि ते अमनच्या अशी बा- पुढे बसले होते, ते तिच्यासमोर पाणी होतं. आता अमन तहान लागली अशी. अमननं काय म्हणलं, पाणी पाणी दे, अं, पाणी दे रे बा, पाणी दे रे बा.
तर हा
पहिलं मागलं, पहिलं दिलं तिनं. दुसरं तडीच नाही रे.
मग तिथं आमच्या थोड्या पुराण्या स्टोऱ्या झाल्या सुरू. सूरज भाऊ सांगत होता अमन भाऊच्या गोष्टी, काय काय अमन भाऊ सोबत घडलं होतं. मी नाही सांगू शकत तुम्हाला काय काय घडलं होतं, नाही तर तुम्ही एवढे हसणार ना भाई, लय हसणार, लय काय काय घडलं होतं ते सूरज भाऊ सांगत होता. ते स्टोरी मी तुम्हाला नंतर कधीतरी सांगेल.
फुटीन म्हणलं एखाद्या दिवशी, त्याच दिवशी त्याच्यावर फुटला तो बरोबर. बेकार आहे रे.
जाऊ द्या, हे एवढे लेक्चर ऐकून जावा. सर काय म्हणतात बघा, सर I T कंपनीमध्ये न्यू जॉईनिंग आहे, तर उद्या सर जॉईनिंगला जाणार आहेत.
Hi, obstacle to I T company. I am the Malkapur district for Buldhana. I there something of the Bapura and पाण्याची टाकीच्या बाजूला is the not not something of the I am there for this the Pune. I am I am going to for Maharashtra for चार वाजता
चार वाजता.
चार वाजता to direct ते this is a Vimal time. Okay, bye.
बोलो जुबा केसरी.
बोले तो जुबा केसरी.
तर मित्रांनो, नंतर सर आम्हाला थोडंसं ज्ञानाच्या गोष्टी सांगत होत्या, कारण सरांचा बिझनेस आहे ट्रान्सपोर्टचा पुण्यामध्ये आणि सर पहिला पोलीस पण राहून गेलेले आहेत. तर सर आम्हाला थोडं त्यांच्या लाईफबद्दल सांगत होते, कसा एक्सपिरियन्स आला, कसे त्यांनी कष्ट केलेले आहेत. पण सरांचा फेवरेट ब्रँड म्हणल्यावर सरांचे फेवरेट ब्रँड आहे विमल. विमल सर कधीच सोडू शकत नाही. सर म्हणलेत मी सगळं काही सोडून पण विमल कधी सोडू शकत नाही, कारण सरांचं विमलवरती प्रेम लयच ना हो. मग काय आपला टाईम पण झाला होता निघायचा. मामाने ऑटो पण बोलवला होता आणि ऑटोवाले थोड्या वेळात येणार होते. नंतर काय सरांच्या गप्पा संपानाच झाल्या. मग नंतर ऑटोवाले पण येऊन जातात आणि आम्ही निघतो गावाला बाय बाय करून. मग प्रेम भाऊ पण येतात. नंतर आम्ही पोहोचतो स्टेशनवरती.
Bye bye village, bye. अभी दो तीन साल गांव में आने का टाइम नहीं, मगर मैं तीन महीने में आऊंगा. ट्रेन येण्यासाठी थोडा टाइम होता, तोपर्यंत थोडा टाइमपास करून घेतला. ये हमारे मामा जी, इनको भी कल हम यूट्यूब में डालेंगे. ये हमारी गैंग. सूरज दादा, I miss.
खत्म हो गया भैया मैटर.
चलो, बाय बाय. लयच गर्दी राव गाडीला. नंतर काय मोबाईल काढूच वाटला नाही. नंतर काय आपलं स्टेशन येऊ दिलं, डायरेक्ट Pune स्टेशनला पोहोचलो. झोप तर रात्रभर झालेलीच नव्हती तसं पण, एकतर मन एकदम झोपेने भरून गेलेलं होतं. बघू शकता तुम्ही चेहऱ्यावर आपल्या. नंतर कॅब बुक करून आपण पोहोचलो आपल्या घराकडं.
मैं जा रहा हूँ घर पे. हम पहुंच गए इधर मोशी में. ये हमारी गैंग, एक जन चला गया है घर.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.